संपूर्ण देशामध्ये 12 शिवलिंग आहेत, म्हणजेच 12 jyotirlinga. की या 12 ज्योतिर्लिंगाच्या जागी प्रत्यक्षात महादेव आपल्या भक्तासाठी आले हो आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की या 12 ज्योतिर्लिंगापैकी तिसरं Jyotirlinga म्हणजेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे Jyotirlinga दक्षिणमुखी Jyotirlinga एकमेव आणि सुंदर अशा महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. अतिशय सुंदर. त्याच्या दोन कथा आहेत, परंतु त्याच्यापैकी एक कथा आज आपण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ज्योतिर्लिंगाची कथा ऐकल्यानंतर दुःख दारिद्र्य दूर होतं आणि प्रत्यक्षात महादेव आपल्या मदतीला येतात. सुंदर अशी कथा आहे. आवडली ना तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, शिवपुराणातील सुंदर अशी कथा आहे कोटी रुद्र संहिता या ठिकाणचा 16वा अध्याय आणि या 16व्या अध्यायामधील ही कथा आहे महाकाल ज्योतिर्लिंगाची. तर या ठिकाणी सूतजी आपल्याला ही सुंदर अशी कथा सांगतात की अवंती नगरीमध्ये, उज्जैन नगरीचं नाव पहिलं अवंती नगरी होतं आणि या अवंती नगरीमध्ये वेदकर्मरत ब्राह्मण राहत होता आणि तो ब्राह्मण आपल्या घरामध्ये अग्नी स्थापन करत होता. दररोज स्थापित करायचा अग्नी. प्रत्येक दिवशी वैदिक कर्म म्हणजे अनुष्ठान त्या ठिकाणी करत होता. भगवान शिवशंकराची फार मोठी तो भक्ती करत होता, नामस्मरण करत होता आणि प्रतिदिन म्हणजेच दररोज पार्थिव शिवलिंग तो निर्माण करत होता आणि भगवान शिवशंकराची पूजा करत होता, नामस्मरण करत होता. उत्तम ज्ञान तो प्राप्त करून दररोज घेत होता. ही जी ब्राह्मण देवता होती वैदिक प्रिय होती, संपूर्ण या अवंती नगरीमध्ये प्रसिद्ध होती ही व्यक्ती ब्राह्मण देवता. आणि भगवान शिवशंकराच्या कृपेनं या ब्राह्मण देवतेला 4 पुत्र झाले. चारही पुत्र अतिशय तेजस्वी होते, आपल्या माता पित्यासारखे गुणवंत होते आणि त्यांची नावं देवप्रिय, प्रियमेघा, संस्कृत, सुवृत अशी नावं ह्या चारही मुलांची. आणि ही चारही मुलं आपल्या माता पित्याप्रमाणे भगवान शिवशंकराची पूजा करत होते, नामस्मरण करत होते. आणि त्याच काळामध्ये रत्नमाल पर्वतावरती दूषण नावाचा एक राक्षस राहत होता आणि या दूषण नावाच्या राक्षसानं ब्रह्मदेवाचं एवढं तप मोठं केलं तपचार्या की ब्रह्मदेवाच्याकडून त्याला वरदान मिळालं अजय, त्याला कुणीही मारू शकणार नाही. हे वरदान मिळाल्यानंतर हा राक्षस उन्मत्त झाला. तो ऋषीमुनींना त्रास देऊ लागला, मारू लागला. हो, जो देवाची भक्ती करील भगवान शिवशंकराची त्याला तो मारून टाकत. आणि त्याने एके दिवशी आपलं सैन्य तयार केले या राक्षसानं आणि अवंती नगरी म्हणजेच उज्जैनवरती त्यानं आक्रमण केलं. आणि या उज्जैनमध्ये जो देवाची भक्ती करील त्याला तो मारायचा. आणि या दुष्यन राक्षसानं आपल्या ताकदीनं मंत्रशक्तीच्या जोरावरती 4 राक्षस तयार केले. असे राक्षस की त्यांच्या अंगातून तोंडातून आगीचे लोळ बाहेर निघत होते. आणि या आगीच्या लोळानं भगवान शिवशंकराची भक्ती करणारे जी लोक आहेत, साधू संत आहेत, त्यांना जाळून टाकू लागले. संपूर्ण उज्जैन नगरीमध्ये म्हणजेच अवंती नगरीमध्ये हाहाकार उठला. लोक घाबरून आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागली. आणि याच अवंती नगरीमध्ये या ब्राह्मण देवतेची 4 जी मुलं होती, चारही भाऊ, ते अजिबात भयभीत झाले नाहीत, घाबरले नाहीत, कुठे गेले नाहीत. आणि हे चारही ब्राह्मण मुलं त्या रयतेला सांगू लागली, आश्वासन देऊ लागली, बाबांनो पळू नका, घाबरू नका, भगवान शिवशंकराचं नामस्मरण करा, विश्वास ठेवा, भगवान शिवशंकर नक्की तुमच्या मदतीला येतील. आणि असं सांगून ही चारही ब्राह्मणाची मुलं जी होती ती भगवान शिवशंकराचं नामस्मरण करू लागले. डोळे झाकले, प्रत्येक क्षण ते महादेवांचं नामस्मरण करू लागले. आणि या राक्षसांनी आपल्या हातातील शस्त्र या ब्राह्मण मुलांना मारण्यासाठी काढली. या ब्राह्मण मुलांचा जप चालू होता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप चालू होता. डोळे बंद होते. या ब्राह्मणाची मुलं जी होती त्यांनी वर सुद्धा पाहिलं नाही आजूबाजूला. बघा, ज्या वेळेला राक्षसांनी शस्त्र काढलं ह्या चारही मुलांना मारण्यासाठी, अचानक त्या ठिकाणी एक मोठा खड्डा तयार झाला. शस्त्र उगारल्यानंतर लगेच आणि त्या खड्ड्यातून भयंकर असं रौद्र स्वरूप भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रकटले, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी भगवान शिव महाकाल स्वरूपामध्ये या पृथ्वीवरती प्रकटले हो. त्यांनी म्हणाले त्या राक्षसांना, हे दुष्ट राक्षसांनो, तुम्हाला मारण्यासाठी महाकाल प्रकट झालेत. लक्षात ठेवा, त्या ठिकाणी भगवान शिवशंकराने म्हणजेच महाकालेश्वराने नुसती हुंकार भरली आणि या हुंकाराने हे राक्षस भस्म होऊन गेले हो. दूषण राक्षसाची सगळी सेना मारून टाकली भगवान शिवशंकराने या ठिकाणी महाकालेश्वर स्वरूपानं. आणि अशा प्रकारे हा दूषण नावाचा जो राक्षस होता याला ब्रह्मदेवाकडून वर मिळाला होता, अजय, तुला कुणीही मारू शकणार नाही. या ठिकाणी महाकालेश्वर या स्वरूपाने त्या ठिकाणी या दूषण राक्षसाला मारलं. आणि चारही जी ब्राह्मण मुलं होती, भगवान शिवशंकर त्यांना म्हणाले, प्रसन्न आहे तुमच्या भक्तीवरती, तुम्ही वर मागा, तुमची इच्छा असेल तो वर मागा. ही ब्राह्मणाची जी चारही मुलं होती हात जोडून नम्रतेने म्हणाले, दुष्टांना दंड देणारे तुम्ही महाकाल शिवशंभो, आम्हाला या संसारातून मुक्त करा.
आणि हे भगवंता, भक्ताला दर्शन देण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी तुम्ही कायमचं या अवंती नगरीमध्ये विराजमान राहा. तुमच्या दर्शनानं भक्तांचं दुःख हरण होईल, निघून जाईल दुःख. त्या ठिकाणी महाकाल स्वरूपामध्ये महादेवांनी हे ऐकलं, तथास्तु म्हटलं. या ब्राह्मणाच्या चारही मुलांना त्या ठिकाणी मोक्ष मिळाला आणि भगवान शिवशंकर महाकालेश्वर स्वरूपात विराजमान झाले. आजही त्या ठिकाणी महाकालेश्वराचं जर दर्शन मनापासून घेतलं या शिवपिंडीचं, तर सगळं दुःखांचा नाश होतो. भक्तांना जर भक्ती केली ना, तर भक्तांना जे त्रास देणारे दुष्ट आहेत त्यांचा नाश होतो. बघा, आजही त्या ठिकाणी ताकद विराजमान आहे. महाकाल म्हणजे ज्याची गती काळालाही थांबवण्याची, लक्षात घ्या, त्याला महाकाल म्हटलं जातं. काळालाही थांबवू शकतो ती ताकद म्हणजेच महादेव प्रत्यक्षात येत. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी महाकालेश्वर आहेत, हे शिवलिंग आहे, जवळजवळ 3 किलोमीटरचा हा परिसर हा शिवलिंगाचा आहे त्या ठिकाणचा, एवढा मोठा खड्डा पडला होता. तर मित्रांनो, श्रावण महिना अतिशय पवित्र आहे. भगवान शिवशंकर समर्पित या प्रत्येक क्षण. आणि या श्रावण महिन्यामध्ये प्रत्यक्षात महादेव माता पार्वती या पृथ्वी तलावरती फिरत राहतात आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. कुठल्याही स्वरूपात आपल्या घरी येतील हे सांगता येत नाही. दान धर्म करा आणि महादेवांच्या शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा, जल अर्पण करा. महादेव आनंदित होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. महादेव हे लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. भोळा शिवशंकर म्हटलं जातं. म्हणून मित्रांनो, या श्रावण महिन्यामध्ये नक्की आपण मंदिरात जा आणि नतमस्तक व्हा. मित्रांनो, महाकालेश्वर उज्जैनमध्ये जे आहेत त्या ठिकाणी ते राजे आहेत. सुंदर अशी ही महाकालेश्वराची जर कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय अशी कमेंट आपण जरूर करा. ओम नमः शिवाय जर लिहिलं आपल्या हाताने तरी आपल्याला पुण्य प्राप्त होईल. असा हा श्रावण महिना आहे हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.